माऊली, माता भगिनी, तरुण मित्रांनो, आज शेवटच्या टप्प्यामध्ये आपण इलेक्शनच्या प्रचाराच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आहे. परवा दिवशी संध्याकाळी पाच वाजता प्रचाराला त्या ठिकाणी त्या पूर्णविराम मिळेल आणि वीस तारखेला आपलं मतदानाचा दिवस त्या ठिकाणी. ज्या पद्धतीनं गेले पंधरा वीस दिवस प्रचाराची तोफ भागाभागामध्ये आम्ही त्या ठिकाणी संपर्क साधतोय, पदयात्रा होत आहेत, त्या जो वाढता पाठिंबा भारतीय जनता पार्टीला, शिवसेना, राष्ट्रवादी, ताराराणी पक्ष असणारी आर पी आय या पक्षाला या ठिकाणी मिळत्या आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी या कमळ हे चिन्ह घेऊन या ठिकाणी राहिलो. सर्वप्रथम मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय हळवणकर साहेब आणि आवाडे साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करेन. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला त्यांनी मला संधी दिली, ज्या भारतीय जनता पार्टीचं तिकीट देऊन इचलकरंजी विधानसभेची उमेदवारी मला त्या ठिकाणी दिली, ही मी जाहीर त्यांची त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने साहेबांचाही आभार व्यक्त करतो. महायुतीची मूठ एकजूट ठेवण्याचं कार्य काम जे यशस्वीपणे त्यांनी त्या ठिकाणी हाताळलं आणि त्याच्यामुळं पूर्ण महायुतीची ताकद एकत्रित त्या ठिकाणी आल्यामुळं महायुतीच्या झेंड्याखाली सर्व पक्ष कार्यकर्ते नेते या ठिकाणी कामाला जोमानं लागले. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, इचलकरंजी परिसरा परिसरा वस्त्रोद्योग व्यवसाय वस्त्रोद्योग व्यवसाय हा आपले एक रुपये पंच्याहत्तर पैसा पैसेचा हा प्रलंबित सात वर्षाचा बिजत घोंगडं आपण मार्गी लावलं. त्याच्यामुळे इचलकरंजीमध्ये दिवाळीच्या अगोदर ब्याण्णव कोटी रुपये आले आणि कारखानदारांची दिवाळी सुखाची आणि समृद्धी झाला आपल्याला त्या ठिकाणी संधी मिळाली. त्याचबरोबर माई माऊली आमच्या मोठ्या संख्येने आहेत. माई माऊलींचं माई माऊलींचं आमच्या इथं या या परिसरामध्ये त्यांचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये मिळाले. ताईनो, माझ्या लाडक्या बहिणीनो, आपल्याला एकच सांगू इच्छितो, पुढच्या महिन्यापासून महायुतीचं सरकार आलं तर ती रक्कम एकवीसशे रुपये त्या ठिकाणी होणार आहे. हा जाहीर वचननामा आम्ही लेखी आमच्या मायमाऊलींना त्या ठिकाणी दिलाय. आमचे तरुण मित्र त्यांना रोजगाराची संधी मिळण्यासाठी चांगल्या पद्धतीचे उद्योगधंदे इचलकरंजीमध्ये उभा राहिले. या इचलकरंजीमध्ये या परिसरामधल्या विकासासाठी आम्ही शासनाकडं शंभर कोटी रुपये मागितले, परंतु ज्यावेळी पहिला अर्ज केला पुरवण्या आम्हाला जोडायला लागल्या आणि आम्ही पुरवण्या जोडत जोडत एकशे पंचवीस कोटी रुपये आम्ही इचलकरंजीमध्ये रस्ते असू देत, गट्टी असू देत, लाईट या परिसरामध्ये लावले. आपल्या थोरात चौकामध्ये लागणारा सोलार लाईट असू दे, अशोक नगरमध्ये या ठिकाणी लागणारा सोलार लाईट असू दे, इचलकरंजीतल्या ब्याण्णव ठिकाणी चौकामध्ये आपण सोलार लाईट त्या ठिकाणी लावले आणि प्रकाशमय त्या ठिकाणी करायचं कार्य आपण या इचलकरंजीमध्ये केलं आणि त्यासाठी दहा कोटी रुपये आपण त्या ठिकाणी खर्च केले. हे सरकार आपलं आहे, हे सरकार आपल्या विचाराचं सरकार आहे. तीन तीन सिलेंडर द्यायचं वचन दिलं, तो त्या सिलेंडर पैकी एक सिलेंडरचा आठशे दहा रुपये आपल्या खात्यावरती, लाभार्थ्याच्या खात्यावरती ऑक्टोबरच्या पहिल्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी पैसे आले. हे सरकार गोरगरिबांचं सरकार आहे. जो आपला अन्नदाता आहे, त्या अन्नदात्याचं लाईट बिल आपल्या शासनाने त्या ठिकाणी माफ केलं. सरकार आलं तर त्या ठिकाणी आपलं पूर्ण त्यांचं कर्जमाफी करायचा निर्णय घेतलाय. आपल्या जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत, मग तेल असू दे, तांदूळ असू दे, गहू असू दे, अशा अशा गोष्टीच्या किमती स्थिर ठेवायचा निर्णय शासनाने घेतला.